भूषण दादा, आपण आज आपल्याकडे 41 बैल आहे सगळे.
हा. 41 बैल आहे.
सगळे बैल गॅरंटीचे, सगळे बैल शेतकऱ्याकडून आणलेले.
गॅरंटीचे बैल आहे.
आपण बाजाराचे बैल एक पण नाहीये, सगळी बोली राहील बैलांची.
हा. सगळी बोली.
सगळ्या बैल 41 बैलांची पूर्ण खात्री पण गॅरंटी करून आणलेले आहे आपण.
हा.
तर आपणही शेतकऱ्याला आज खुश करणार आहे पोळ्यानिमित्त.
खुश करणार आहे आपण.
पोळा तर झालेला आहे.
हा.
हो ठीक आहे, मी काय म्हणतो, देऊन द्या त्यांना.
हा, 81,000 रुपये म्हणताय ते.
हा.
आपल्याला 21 आणि 1 10 कोणी देत नाही, त्यांनी हिशोबाने मागवा.
येत नाही, बरोबर आहे.
हा, असं आहे का? बर, या बरं पुढं.
मागितलं याच्यावरती नाहीच काय.
अरे असं म्हणू नका दादा, मी काय म्हणतो असं.
तिरायत माणसाने सांगून दिलं 75च्या वरती नव्हतं, 75च्या वरती नव्हतं आमचं.
अहो मी काय म्हणतो, ते काहीच बोलले नाही, द्या. आणि दुसरा एक साडेपाचवाला कलू काय म्हणून.
हा,
81
हा.
असं आहे का?
याच्यावरती काहीच नाही, रुपया बी नाही.
हा, नाही ना.
जाऊ दे, लांबून येईल.
नाही काय एवढ्या लांबून आम्हालाही भाडं थोडं ना.
बर, मी काय म्हणतो, धुळे जिल्ह्याचे आहे का? बर बर बर, ठीक आहे. धुळे जिल्ह्याहून आलेले आहे, आदिवासी भाग आहे. धुळे जिल्ह्याला आज मान्यता आहे, कोणत्याही कामाला म्हणजे अडचण नाही धुळ्यामध्ये.
हा.
धुळे गाव असं आहे का तिथं डायरेक्ट परमिट पण भेटतं गाडीचं.
हा.
आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये परमिट नाही गाडीवाल्यांना, वाहतूकवाल्यांना. बैल न्याय करता तर डायरेक्ट म्हणता का परमिट दाखवा. परमिट आपल्या चाळीसगाव जळगाव तालुक्यात जिल्ह्यामध्ये नाहीये, पण धुळ्यामध्ये परमिट आहे आज पण. आपण धुळ्यावासियांचा आज एकदम धन्यवाद, अभिमानाने मान करतो आणि आपणही त्यांना देणार. सरपंच आलेले आहे सोबत. बरं सरपंच साहेब या बरं इकडं. बरं, तुम्ही जर नोट घेतली तर बैल दुसऱ्याला जाणार आहे. फक्त तुम्हाला द्यायचे मनापासून. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा. ही नोट तुमची घेतलेली आहे, ऐका ना दादा, इकडे या 2 मिनिटं.
आता तिरायत माणसाने सांगून दिलं काय
बैल घेऊ नका तुम्ही, बैल घेऊ नका. सरपंच साहेब आहे, तुमचं नाव सांगा भूषण दादांना.
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
काशीनाथ भिकामाळी,
काशीनाथ भिकामाळे हे सरपंच आहे.
काशीनाथ भिकामाळे. हा. सरपंच आहे.
हा, कोणतं गाव?
देऊर खुर्द,
देऊर खुर्द.
देऊर खुर्द, तालुका धुळे,
हा.
जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
हा, बरं, ते म्हणता 81 ला द्या.
हा.
ठीक आहे, मागू द्या.
हा.
आता बोनी त्यांच्या हाताची बैल आपण त्यांना देणार.
द्यायचे.
आपल्याला एक 10 आणि एक 5 कोणी देत नाही. त्यांनी हिशोबाने मागू, आपण देणार बैल त्यांना मनापासून. बर, या बरं दादा इकडं.
हो बाबा.
नाही
अहो म्हणू नका आता नाही, आता नाही म्हणू नका, आता म्हणू यार होत नाही.
नाही नाही शब्द सांगितलंय ना, हो बस
जर घ्यायचा हो शब्द दिलाय तुम्हाला, बैल देणार आम्ही. हा, बिलकुल बिलकुल मारणार साहेब.
मारायला पाहिजे.
बरं, 1-5 ला.
पैसे आम्हाला काम एक पाच नाही नाही काहीच.
बरं, 1-5. बरं बरं, कितीला घेते?
82,000ला.
अरे असं म्हणू नका, 82 83 म्हणू नका.
82,000 बस, 85 बी नाही चालत.
अरे बरं ठीक आहे, आपण धन्यवाद करतो त्यांचा, काही विषय नाहीये.
नाही नाही नाही
त्याने म्हणताय का 82 ला द्या, आपण मनापासून दोघांचा धन्यवाद करतो.
हा.
एक परत बोनी त्यांच्या हाताची होती बैल, ही जर नोट गेली तर बैल 1 मिनिटात दुसऱ्याकडे जाणार आहे.
हा. हा.
म्हणून त्यांना एक विनंती आहे माझी, का शेतकरी लांबून आलेले बैल शेतकऱ्याच्या कामाचे, म्हणून त्यांना आपल्याला मनापासून बैल द्यायचे.
हा. मनापासून द्यायचे.
हा, खरं सांगतो. हा हा, थांबा 2 मिनिटं. ही नोट तुमची, मग काही विषय नाही. बरं द्या बरं दादा नोट. चला, धन्यवाद करतो आपण त्यांचा, काही विषय नाहीये. बरं, तुमचे 90 कोटे, हे 90 ला म्हणताय.
ते 90ला म्हण.
हा, मी त्यांना डायरेक्ट एक 5 सांगितले. बरं या बरं, इकडे कोण घेणारा?
1,05,000 सांगितले.
इकडे या, चला इकडे या पडक्यात.
काय घाबरू नको.
बर बर, तुमचे 90 खोटे, माझे 1-5 खोटे.
इकडे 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 तोंड कर दादा इकडं.
दे तू बैल.
बरं बोला बोला बोला, तुमचं नाव सांगा इकडं.
नाव सांगा.
भीमराव रघुनाथ पवार,
सुभाष
सुभाष गोविंद आव्हाड.
सुभाष गोविंद आव्हाड.
सुभाष गोविंद आव्हाड यांनी 90,000ला बैल मागितले. आपण 1-5 बोललो, 1-5 आपल्याला कोणी देत नाही. हा बरं बोला बरं आता एक शब्द फक्त जर
आता काय बोल नको, दे आता.
थांब, थांब, थांब,
नाही रे, हमरे कच्चे बेट रे, वन पूछले तर हा
बायावर बोललो तू कुकर काही करे बाजूला बोललो तुम्ही जर दादा विचारा विचारा विचार करा.
हा विचारा कशाला पाहिजे आता गेरे उरे
पकड गेला रे भाई.
हे वासरे का आकाश भाऊ?
हो हे वासरे दादा.
जोरे अंग अंग जोरे
हा,
जोरे जल्दी रे.
लाड रे आबा विचारतो 41 पर्यंत आपल्या का ना. हा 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 ना, राम राम मामा. हा
90,000 पर्यंत जोडीला मागताय मित्रांनो. जोडी एकच नंबर आहे, बघू शकता पूर्ण कामाला चालू आहे, एकदम गरीब आहे.
बोला बोला.
बैल बुरा शेठ ने बैल लाने को लगाया मेरे को,
हो आता व्यवहार.
हाँ हाँ हाँ, बर ठीक है, मैं बदल के दे दूंगा, कोई फिक्र मत करो.
अभी बोल रहा मैं लेता नहीं पर ऐसा नहीं.
काहीच काळजी करायची नाही. आपल्या दावणीला आलेले आहे ना, तुम्हाला जी पटली जोडी काढून देईल, तुम्हाला बदली करून देईल.
नाही नाही, तो बैल त्यांना घेतलेली जोडी, जोडी त्याच्यापासून घेतलेली मी.
हा हा
बट्या बड्याची बाला गाड्याची बोली होती, गाड्याला बैल चालत नाही.
बर बर ठीक आहे, काय अडचण नाहीये.
आणि अकोच बुरे जरी सांगतो, दावण दाबू नका. आता कोणता हिसाब झाला?
हा इथं बांधा, चला मिनिटं 2 मिनिटं,
देऊन दे, जाऊ दे.
थांब रे, वरा रे तू, वरा रे भाया.
चला बोला.
बोललो ना आता.
अरे बोला हो, बकले मोकळं बोला, एवढे चालू आहे बोनी तुमच्या हाताची आहे.
दादा किती नाही 90,000 रुपया
हा 90 हो म्हणजे सामान लिहितो તમને ले रे एक आकडा मन केदो सोयती मग थाप मारतो तू.
आता कुकर दीस मी ना हा कुकर दीस माझं मग केदी मग 90,000.
हा तम केदो एकच आकडा तू तम कोणी बाहेर. अरे एक शब्द बोला फक्त, बोला दे द्या.
अरे टोकनबाजी कोण दे रे
हा ए टोकनबाजी घ्या
जाय देना वो भी गरीब आदमी
बरोबर के ना एक सब कभी गरीब सेठ
बापरे, म्हणजे गोरेन गोर जमगे करेन म्हणजे ते.
हा हा गोरे ले ले मारे काहीच बोलेल कोणी नाही.
हा म्हणजे ओळखीच वाद आहे की नाही? यायला दे. हा फक्त
शुभ आकडा 91,000.
अरे नाही रे.
दादा किती झाला व्यवहार?
हा 91,000 रुपये दिला दादा.
91,000ला जोडी दिली का? असं आहे का? पूर्ण कामाची आहे का?
कामाची गॅरंटी आणि टायरला चालले आता ऊसतोडीला कामाला चालले.
ऊसतोडीच्या कामाला चालता? हा, एक 91,000ला व्यवहार झाला.
गावरान बैल आहे एकदम गावरान.
धुळ्याला दिले का? असं आहे का? एकदम भारी जोडी कामाला चालू आहे. वडा बरं हो.
बोल ना बैल.
व्यवहार चालू आहे का? हा, 70ला मागू राहिले माळवी बैल आहे. हो आता व्यवहार कसा होतो पाहू. हा
तुमचं नाव सांगा.
मुन्ना आहे रे माल पाटणे.
मुन्ना हिरे यांच्या संदर्भात हे आलेले, त्यांनी मागितले 70,000चे. बघू आता व्यवहार होतो केवढ्याला. बरं बोला बरं दादा, गॅरंटी कारभार दिला तुमले.
नाही दे टाका सेट, मन मोकळा दे टाका तुम्ही. गॅरंटीची म्हणून तुमच्या सेट.
हा
तू बी 80 85 नको सांगू ना, द्या ना बैल, गरीब माणसं आहे ना.
असं आहे का? बरं बोला बरं सर्व. काय फशी काय का बोली सर?
तुम्ही मन मोकळा करा आधी.
अहो पाच नाही तुम्हाकडून घेणार शेत बैल शेठ,
तुमले द्या ना शेत,
बस घेणार घेता.
घेणार शेत तुम्ही धावून वरून बैल.
तुमले मनपासून बैल ध्यान घेतात असं आहे का?
हा बैल तुम्ही धावून वरून घेणार शेत, तुम्ही दी टाका मन मोकळ्या.
बरं घ्या येत ना.
हा सांगा तुमच्या आता तुम्ही मन मोकळा दी टाका.
बरं बोला बरं जरा नेमनान दादा मारे परवडल्यावर लगेच तुम्ही रावण्या करतो. तुम्ही खरंच सांगेल रावणू, तुम्ही खरेदीपर्यंत बिलेल नाही शेत.
हो सेठ, 2-3 हजार रुपये खर्च 2-3 हजार रुपये खर्च
मी पावसार देसू. हा मी पावसार देसू.
जा तुम्ही पोहोचा दिवसात एक वरला दी टाका जा, एक वरला दी टाका जा.
हा बरं 85 मग पावसार देऊ का?
अरे तेच ना जाऊ द्या, तुम्हाला जाऊ द्या ना, येऊन नाही टाका तिच्या बैल.
नाही ना मग 75 माल घ्या नाही शेतात.
हो सेठ,
काय सांगा ना, गॅरंटी ना बैल आहे शेत.
आमले बी 2-3 हजार खर्च आहे सेठ.
बरं आता हे मंडळीचं म्हणणं आहे 75ला थाप मारा.
नाही 75ला नाही सेठ, एक वर्ष बैल देऊ राहिली 71,000ची.
एका पक्का करा मारा टोका वा जा बस.
जा फक्त एक गाडी तोडायची तुमची, जा मन मोकळ्यान द्या. ते मंडळी सांगू द्या, मंडळीला नाही भरायचे पैसे, आपल्याला भरायचे.
त्या मन मोकळा म्हणजे आता 71 काही नाही उद्या.
असं आहे का?
हा भरणारे आपण आहे.
हे हुशार माणसं दिसत आहे.
हो
तुमचं नाव सांगा एकदा, एकदा परत नाव सांगा.
हा जा तुम्ही, जा तुम्ही बैल ठोका सेठ, बैल ठोका तुम्ही बिंदास.
हा तुम्हाला घ्यायचं नाही याचा अर्थ तुम्हाला मी जवळ घेतोय, तुम्ही तोडून फेकताय.
बा हो सेठ, तुम्ही दूर करणार आमले.
तुम्ही दूर करी राहणार, आम्ही नाही दूर, तुम्ही नाही दूर, दूर तुम्ही करी राहणार, आम्ही नाही करत, आम्ही डायरेक्ट घेणार.
नाही बिलकुल नाही, ते मनमा बी आनंद नाही. 2 मिनिटं ऐकी घ्या. मी दूर करणारा माणूस नाही जे, मी देणार आहे, जवळ घेणारा माणूस आहे.
हो सेठ, दूर करा ना तुम्ही, दूर करा ना सेठ.
मग दूर करी
बिलकुल नाही. बैलांवर व्हिडिओ मारा एकदा. बैल गेले पुढे रे. बैल बघा अगोदर, बैल बघा मामा, त्याचे गॅरंटी सांगा. बैला दैवाना शेतात दैवाना तुम्हाला मालकाची तालुका बैला
छोटू बामणच गावाचे नाव ते त्यांना पोरांशी सिमेंट ना दुकानच्या बा.
हा बिंदास घी जाना तुम्ही बिंदास. मी सांग ना दैवाना बैलचे बिंदास घी जमाना बैलचे.
हा आम्ही शेतकरी पाहिजे गिराणू, त्या दैवाळ रावणे,
कामनी गॅरंटी सांगा त्याचे.
फुल कशाला बी चालावा तुम्ही.
दैवाळ रावणे चोरी आम्ही शेतकरी पाहिजे गिराणू. जा
बस बस नाही जिन्नच ओळखली तुम्ही. बस
द्या सेठ, मन मोकळून द्या.
बर घ्यायचे मनापासून
मन मोकळा का 71 सांगा.
हो मनापासून
71ला आणि 75ला मागू नका.
बरोबर जाऊ
बैल गॅरंटीचे.
मग तोडी फेकी राहणार तुम्ही.
नाही नाही बिलकुल नाही, तुम्ही थोडी पैकी राहणार.
नाही लांब नाही, नाही लांब तोडी फेकी राहणार तुम्ही.
बर
नाही फुल गॅरंटीचे.
तुम्ही लांब नाही मग एक तुम्ही तोडी फेकी राहणार. आता महाराज तुम्ही एका
ते मनमा बी आणू नका.
सेठ दिदी आहो तुम्ही आडी तोडी आम्ही
बरं 85 ले. बरं रेटच केवढं आले,
काय खोटा तुम्ही
नाही नाही सांगा
रेटच केवढं आले?
45 सांगा ना, आम्ही सांगा ना दोन कमी.
तुमले समजा माहिती आहे, तुमले पारची समजी येत, पारची
नाही नाही आता
या जोरला, या जोरला, या जोरला.
समजी येत.
हे जाऊ दे मरे, 72ला बैल दिले.
अरे 72 तर म्हणून राहिले ते, 72 तर म्हणून राहिले, 72,000 म्हणताय.
द्या सेठ, द्या मन मोकळ्यान द्या, जा द्या मन मोकळ्यान द्या आता. द्या मन मोकळ्यान.
72,000 रुपये म्हणताय.
मी 85,000 सांगितले त्यांना.
मन मोकळा म्हणून जाऊ दे.
बर तुमचे
नाही आता उर आली सेठ, उर आली 72ला,
नाही नाही आता नको जाऊ दे,
तुम्हाला बैलव निवड येऊ राहिले मग
जाऊ दे.
72ला उर आली.
बाबा.
तुम्हाला गिराईक नाही ओळखू राहिले
बरं धन्यवाद, तुमचं मागितल्याबद्दल धन्यवाद. काही विषय नाही आहे. तुम्हाला असं वाटा ना का बा एवढा लोक जमेल, तुम्हाला असं
नाही नाही
त्या
वाटा ना का बा या
ते नाही नाही ते लोक नाही
लोक जाऊ लोक
लेकर सारा द्या.
हो.
ते काय ते व्हिडिओ करा करता नाही आम्ही
अरे
ते तुला
बैल
हो
काय ते
घेणं सेठ,
अहो घेणं शेतात म्हणे तर मी तुम्ही
घेणार घेणार होता
सेठ
देवा ठिकाण
सांगा
आम्ही ते व्हिडिओ बनवायला नाही येत.
हा मन मग
मन मोकळा नाही सर द्या. नेमका नेमका सांगा, मोडू नका फक्त.
सेठ ओ सेठ, तुम्ही दडेल घाट मोड राहणार दिला ना
मोडू नका, मोडू नका, मोडू नका व्यवहार.
द्या नोट द्या ना.
या जोडला बैल दिला.
अहो इथे लोक येणार का सांगणारा?
ओ सेठ, त्या लोक जाऊ.
तुमले पकडले ना, तुम्हाला 7-12 नावावर करा का?
हो सर, ते 7-12 दादा तुम्ही या जोडला बैल मन मोकळा दिला
मग
तुम्ही नोट तर द्या हो.
ना, दिला ना,
बोला ना, शब्द तर मोकळा बोला.
बोला सांगाय घ्या ते.
सांगाय का आता 72 ना ते काय 72
तुम्ही नोट द्या तेच ना बा, तुम्ही नोट द्या तेच ना बा.
दे ना नोट, दे ना नोट, कुठे द्या द्या.
बर द्या द्या, हा द्या
चालू आहे.
तुम्ही हात द्या ना हो.
फक्त मानवारी पान काही द्या फक्त, द्या नाही पहिलं
हा, बस जाओ.
बोल ना तू,
मनपासून, मनपासून द्या
बस देवानाच बैला तुम्ही.
त्यांनावर नाही गेला ना बैल.
नाही. 2 मिनिटं ऐकी घ्या.
बैल सेठ आमले साडे रात्या कवड्याचा सांगितलं ना. हा ते साडे रात्याने शालची करू नका, शालची करू नका.
पण चार राज्यांनी चालते आम्ही नाही करी.
हा तुम्ही या जोडला बैल दिला ना सेठ,
या एवढ्या मंडळीची सांगा
तुम्ही किती सांगा?
दिला ना. फक्त एक आडी मोड, आडी मोड आम्ही रात्यानंच मागितलं.
हे ना अर्ध मग
तुझी 71 ना का त्याची याद वरला का दिला ना
आम्ही देणारा माणसं आहे ना.
तुम्ही किती सांगा हो?
त्याच जबानले
मी 85,000 सांगा.
नाही, चुकीनं बोल सेठ ना.
जाऊ दे, 75,000ला टोका, जाऊ दे.
नाही रे, अरे अरे नाही ना.
75ला द्या.
75,000, 75,000.
शेट दिले का?
हो 75ला दिले भायला त्यांना.
किती दिले शेट?
या इकडे या, पुढे या.
75,000ला.
ए तुम्ही ते जबानले किंमत बोलणं कशा दिला बैल.
हा असं आहे का?
द्या नोट परत द्या.
बरं आहे तुम्ही नोट जा, या फिर चला द्या नोट.
चला द्या तुमची नोट द्या. चला द्या.
अरे.